अहिल्यादेवींच्या जन्मोत्सव निमित्ताने चौंडीत राज्य मंत्रिमंडळाची बैठक घ्या, आमदार गोपीचंद पडळकरांची मागणी. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जन्मोत्सवानिमित्ताने चौंडी येथे राज्य सरकारने मंत्रिमंडळ बैठकाचे आयोजन करावे अशी मागणी भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी केली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी लोकाभिमुख राज्य कसं चालवावं हे दाखवून दिलं आणि महाराष्ट्राचा विकास करण्याची ताकद चौंडीमध्ये आहे. तसेच महाराष्ट्र हे हिंदुत्ववादी सरकार अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारावर चालतं हा संदेश द्यावा असं मत देखील आमदार पडळकर यांनी व्यक्त करत चौंडीमध्ये मंत्रिमंडळ बैठक घेण्याची मागणी केली आहे.
जय मल्हार. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचं हे तीनशेवावं वर्ष आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून जयंतीचे अनेक कार्यक्रम आणि विविध उपक्रम देशभर सुरू आहेत. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ हे तर नेहमी पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या विचाराचा आदर करतायत. महाराष्ट्रामध्ये अहमदनगरचं नामांतरण पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर, सोलापूर विद्यापीठाचं नामांतरण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, महाराष्ट्रामध्ये महिला आणि युवतींच्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या नावानं स्टार्टअप योजना, चारशेच्या वर मंदिरांचं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या नावानं जीर्णोद्धार, अहिल्यादेवी सिंचन विहीर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना असे अनेक उपक्रम देवाभाऊने राबवलेले आहेत. चौंडी हे पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं जन्मगाव आहे. लोकाभिमुख राज्य कसं चालवावं याचा आदर्श अहिल्यादेवींनी घालून दिला आहे. याच आदर्शावरती महाराष्ट्र आणि चौंडीचा विकास करण्याची ताकद आणि शक्ती ही चौंडीच्या भूमीमध्ये आहे. राज्य सरकारनं चौंडी येथे मंत्रिमंडळाची कॅबिनेट बैठक घ्यावी आणि यातून महाराष्ट्रामध्ये जे हिंदुत्ववादी सरकार आहे हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारानं चालतंय असा एक संदेश द्यावा अशी विनंती महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ यांच्याकडे मी करीत आहे.
Bureau report, S B N Marathi.